साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी होय. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि या दिवशी स्नानाला व दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर गंगा स्नान किंवा तीर्थस्नान या दिवशी आवर्जून करा, पण ते शक्य नसेल तर घरी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. उगवत्या सूर्याला या दिवशी आवर्जून अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या तांब्यात पाणी, थोडासा हळद कुंकू, थोडासा गुळाचा खडा, एखादं लाल फूल टाकून सूर्याची बारा नावं घेऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर.